तुमचे वडील जे राजकारणामध्ये होते इतकी सगळी वर्ष, परंतु आज आता तुम्ही ज्यावेळेला निवडणुकीला सामोरं जाताय त्यावेळेला नेमका पहिले काय तुम्हाला त्यांच्याविषयी वाटते किंवा काय आठवणी आहेत किंवा आज तुम्ही दत्ता काका नसताना काय मिस करता सर्वाधिक?
खरं तर सगळ्यात पहिलं जी त्यांची माया होती माझ्याबद्दल, ते सगळ्यात पहिलं मी त्यांना मिस करतो. आणि म्हणजे फक्त मी नाही तर माझ्या घरातले किंवा काकांनी जी कमवलेली सामान्य जनता आहे, तेवढी जनता काकांनी कमवली, ती जनता अजून पण म्हणजे काकांना पाच वर्ष झाले जाऊन, पण अजून पण मी प्रभागात फिरतो तर लोक डोळ्यातून पाणी काढतात. आणि काकांनंतर कामं राहिली होती काही, तर ते पण पेंडिंग आहे. त्याच्यामुळं प्रभाग काकांना म्हणजे सगळ्यांना उणीव भासते का.
अजूनही मिस करतो.
हो.
आम्ही पण नेहमी साने चौक जो काय तुमचा एरिया आहे तिथं येत असतो, तर ते आल्यानंतर ती चर्चा नेहमी कुठे ना कुठे म्हणजे ती चर्चा होतीच प्रत्येकाच्या मनामधली. परंतु आपण ज्यावेळेला आता तुमच्या वडिलांचं जे काही काम होतं हे पिंपरी चिंचवड शहरासाठी पिंपरी चिंचवड लोकांना माहिती आहे. त्यांची एक वेगळी प्रतिमा होती, त्यांनी विरोधी पक्षनेते म्हणून एक चांगलं काम त्या ठिकाणी उभं केलेलं होतं. तो आज तुम्ही निवडणुकीला सामोरं जाताय किंवा लोकांमध्ये फिरताय तेव्हा त्यांची जी काही एक इमेज क्रिएट झालेली त्याचं प्रेशर येतं का तुमच्यावरती?
प्रेशर म्हणता नाही यायचं की खरं तर काकांनी, तुम्ही काकांची कारकीर्द बघितली असेल, काकांनी पंधरा वर्ष काम केलं समाजामध्ये आणि कुठल्या काही गोष्टीचं त्यांनी हे ठेवलं नाही की बाबा राजकारणामध्ये जाऊन आपण हे कमवू ते कमवू, असं नाही.
बरोबर.
काकांनी फक्त प्रत्येकाच्या मनात जाऊन काय कामं करता येईल ही त्यांनी कामं केली. आणि प्रेशर मला जबाबदारी पडली याचंच प्रेशर, बाकी मला काय प्रेशर नाही.
तुम्ही आत्ता म्हटले की दत्तकांनी कामं भरपूर केलेली आहेत त्या याच्यामध्ये आपल्या पंधरा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये कामाचा नेता म्हणून त्यांना ओळखलं जायचं. त्यांची कुठली अशी कामं आहेत महत्वाची जी तुम्हाला वाटतात?
खरं तर नाईन्टीन नाईन्टी सेवनमध्ये आमची गावं महानगरपालिकेमध्ये समाविष्ट झाली आणि असे आमच्या प्रभागातील अनेक कामं आहे जे आज जे चिखली जे आहे ते फक्त आणि फक्त काकांमुळे जे पण कामं झालेली.
पालिकेमध्ये समाविष्ट झाली
खरं तर आमच्या चिखलीची कमान असेल, परत आमच्या गावात संतपेठ हे सगळ्यात पहिली काकांनी प्रस्तावना मांडली आणि हे काकांच्या माध्यमातून हे काम झालं. आमच्या प्रभागात शाळा असतील, महानगरपालिकेची शाळा आहे, दोन तीन जे शाळा आहेत ते शाळा हे काकांनी केलेत. किंवा आमच्या इथं चौकी असेल आणि आमचे म्हणजे प्रभागात काहीच नव्हतं, रस्ते पण नव्हते, पण ते काकांनी केलेले. हे असे अनेक कामं आहेत सांगण्यासाठी, फक्त आमच्या गावापुरता नाही, चिखली गावापुरता नाही तर पिंपरी चिंचवड शहरासाठी काकांनी कामं केलेत. जेव्हा काकांना विरोधी पक्ष नेतेपद भेटलं, पूर्ण पिंपरी चिंचवडसाठी काकांनी कामं केलेत.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
letsup वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार होणार आहेत आणि त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsup marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.